महाराष्ट्रातील तमाम नाभिक समाज बंधू भगिनींना नम्र विनंती. दिनांक सतरा रोजी अहिल्यानगर या ठिकाणी नाभिक समाजातील वधूवर मुलामुलींचा पालक परिचय मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संत सेना महाराज ट्रस्ट अहिल्यानगर आणि महाराष्ट्र नाभिक महामंडळ अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रचंड मोठा सोहळा या ठिकाणी होतोय. आपली मुले, आपल्या मुली सुशिक्षित असतील, काही व्यावसायिक असतील, उद्योजक असतील, तर या सर्वांसाठी अतिशय सुयोग्य अशी स्थळे या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. आपण आपल्या पाल्यांना घेऊन, मुला मुलींना सोबत घेऊन या वधूवर मेळाव्याला सर्वांनी हजर राहावे या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती आहे. महाराष्ट्रामधील एक भव्य आणि दिव्य सोहळा या ठिकाणी आदरणीय जिल्हाध्यक्ष शांताराम राऊत असतील, राज्य कार्यकारिणीचे सदस्य विकास मदने असतील, त्याचबरोबर नंदकुमार मोरे असतील, ही सर्व मंडळी रात्रंदिवस या ठिकाणी काम करतायत आणि हा वधूवर मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतायत. मी या मेळाव्याला निश्चितपणे उपस्थित राहणार आहे. आपणही सर्वांनी या मेळाव्याला उपस्थित राहावे ही या निमित्ताने विनंती.
दौरा मस्त आला, सगळ्या तालुक्यांचा दौरा झाला आणि दौरा खूप चांगला आला, चांगला प्रतिसाद आहे, सगळ्यांकडनं खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
बरं,
चौदा तालुक्यांबरोबर आपल्या आजूबाजूची असणारी जी गाव जिल्हे आहेत, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, बीड असेल, पुणा असेल, याही जिल्ह्यातनं आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे.
वा वा,
आणि उच्च शिक्षित आहेतच आहेत, डॉक्टर, इंजिनियर्स आहेत, I T क्षेत्रातील आहेत, याही बरोबर पुनर्विवाहितांचाही नोंदणी चांगल्या प्रकारे झालेली आहे.
हं. झाली भरपूर, क्या बात, वा,
हो, खूप चांगली नोंदणी आहे. म्हणजे आप मला सांगायला आनंद वाटतो की पुनर्विवाहितांचा प्रश्न आपल्याला या अनुषंगाने सोडवणं खूप आवश्यक आहे. कारण त्या दिवशीच आपले मार्गदर्शक आणि या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्याशी झालेल्या चर्चेत त्यांनी आपल्याला प्रश्न मांडला होता की पुनर्विवाहितांचा प्रश्न आजच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे.
बरोबर.
त्या दृष्टीने.
विशेष म्हणजे मला पाथर्डी झाली, बीड झाली, आज सकाळीच फोन आला, मी तुला लावला होता, तुझा एंगेज येत होता, परंतु त्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून आपल्या नाभिक बांधवांचं लक्ष लागलेलं आहे. त्याच्यामुळं त्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आपले संग्रामभाई जगताप आहे, तसेच माझं बोलणं दत्ता सेठ अनारसे आपले माजी प्रदेशाध्यक्ष आपले, ज्यांनी महाराष्ट्रात नाभिक समाजाचं खरं रोपटं लावलं असे दत्ता सेठ अनारसे आणि आत्ताचे प्रदेशाध्यक्ष आपले सयाजी झुंजार यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडतोय. त्याच्यामुळं लोकांचं लक्ष खूप आपल्याकडे आहे. त्या पद्धतीने सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी तुम्ही लोकांनी सज्ज राहणे, लोकांचे मुलामुलींचे बायोडाटे मागून घेणे, अजून प्रत्येक जिल्ह्यात कळवणे. आणि मी माझ्या स्वतः माझ्या राऊत परिवाराच्या वतीने तुमच्या सगळ्या टीमचं मी मनापासून स्वागत करतो. तुम्ही खूप छान काम केलेलं आहे या बारीला.